नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, हा जो बोटनेक ब्लाऊज आहे याच्यावरती डिझाईन कशी बनवलेली आहे ते तुम्हाला दाखवते. तर बोटनेक ब्लाऊजची जी उंची आहे तेरा इंचाची आहे, कंबर आहे साडेआठ इंचाचं, त्यानंतर छाती आहे साडेनऊ इंचाची, शोल्डर आहे पावणे तीन आणि गळा आहे सव्वा चार इंच, नेक डिप्थ आहे साडेतीन इंचाचं, बगल आहे सहा इंच. या पद्धतीने आपण इथे बोटनेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा, आता हा जो भाग आहे आपण सुलट्या पिसावरती हे अस्तर ठेवलेलं आहे आणि इथे आपल्याला कमरेची आणि वरचा जो साडेतीन इंचाचा नेक होता याची टिप टाकून घ्यायची आहे, म्हणजे गळ्याची आणि कमरेची इथे आपण टिप टाकून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी मी कमरेची टिप टाकून घेत आहे. त्यानंतर जसा गळा होता त्या पद्धतीने आपण गळ्याचीही टिप टाकून घेणार आहोत. तर पहा, इथे मी गळ्याची टिप टाकून घेत आहे. इथे बघा, व्यवस्थित टिप टाकून घ्यायची आहे. जसा गळ्याचा आपण साडेतीन इंचाचा आकार दिलेला होता तशीच इथे टिप टाकायची आहे. इथे उलटा पेपर सॉरी इथे उलटं अस्तर ठेवल्यामुळे दिसत नाहीये. जर अस्तर सुलटं असतं तर इथे दिसल्या गेलेलं असतं, पण इथे मला दिसत आहे कारण मी जवळून पाहत असल्यामुळे. तर बघा, इथे पाव इंचाचं अंतर सोडून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघा, इथे कटिंग करून घ्यायचं आणि कटिंग केल्यानंतर इथे आपल्याला तिरकी कातर लावायची आहे, म्हणजे कट टाकायचे आहेत. कट टाकताना फक्त दोऱ्यापर्यंतच कट गेला पाहिजे याचीही काळजी घ्यायची आहे. तर पहा, इथे टीप टाकून घ्यायची आहे, दाब टीप टाकून घ्याय घ्यायची. इथे मी दाब टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, इथे कमरेलाही आपण एक दाब टीप टाकून घेऊयात. कमरेची टीप टाकताना लक्ष द्यायचं की इथे कुठे कमी जास्त प्रमाणात आपल्याकडून टीप झालेली आहे का, तर चुकून एखाद वेळेस इथे टीप कमी जास्त होऊ शकते, कारण स्टोन वगैरे असतील तर ते काढावे लागतात. तर बघा, पूर्ण इथे पाठीचा भाग मी जोडून घेतलेला आहे या पद्धतीने. दुसऱ्याही साईडचं सेम त्याच पद्धतीने जोडायचं. इथे बघा, स्टोन आडवे आलेले आहेत, ते काढून टाकूयात, कारण इथे स्टिचिंग करताना थोडासा प्रॉब्लेम आलता. मग इथे स्लीव्जमध्ये जाणारा हा भाग आहे, त्यामुळे इथले पूर्ण स्टोन मी काढून घेतलेले आहेत. तर आता याही बाजूचं मी इथे टीप टाकून घेणार आहे. बोटनेकचं कटिंग पाहिलेलं आहे. आता बोटनेकचा बॅक पार्ट कसा स्टिच करायचा ते आपण इथे पाहत आहोत.
साईडचं फॅब्रिक जे होतं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा पूर्णपणे मी साईडचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. इथे पाठीचा भाग या पद्धतीने तयार झालेला. आता इथे टक्स पॉईंटची खूण करायची आहे, म्हणजेच मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा दोन्ही साईडचं मार्किंग इथे रेडी झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला नेक डिझाईन करायची आहे. स्टिच केलेल्या ब्लाऊजवरही तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता. सध्या ट्रेंडमध्ये आहे ही साडी, प्रत्येकाकडे अशी साडी असेल असा हा ब्लाऊज आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे या ब्लाऊजची आणि त्यानंतर हा दिसतही खूप छान आहे. तर बघा इथे या पद्धतीचं साडेसात किंवा सात इंच आणि असं साडेसात इंच घेतलेलं आहे. कॅनव्हासचा पेपर आहे हा. आता याच्यावरती डिझाईन कशी बनवायची बघा, वरती एक्स्ट्रा म्हणून आपण एक इंच सोडणार आहोत. पहा इथे एक इंच सोडूयात. त्यानंतर खाली पाच इंचाचा गॅप घेऊयात दोन्हीच्या मध्ये आणि इथे बघा अडीच ते तीन इंच इथे मी घेतलेलं आहे माप. जसं पसरट हवा आहे तसं गळा पसरट करू शकता. तर बघा इथे वॉटर ड्रॉपचा जो आकार असतो तो मी इथे दिलेला आहे. या पद्धतीने मी इथे वॉटर ड्रॉपचा आकार देऊन घेतलेला आहे. पेपर उलटा करून दुसऱ्याही साईडला सेम त्याच पद्धतीने आपल्याला ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. बघा इथे मी या पद्धतीने सेम ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्यानंतर इथे आपण या पद्धतीने हा वॉटर ड्रॉप ठेवणार आहोत आणि त्यानंतर बघा अर्धा ते एक इंच साईडने एक्स्ट्रा फॅब्रिक राहील या हिशोबाने फॅब्रिक ठेवून आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे या पद्धतीने आपल्याला कॅनव्हासला पेपर कॅनव्हास पेपर जो आहे याच्यावरती हे एक्स्ट्राचं फॅब्रिक जे होतं ते पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे हा कॅनव्हास पेपर पेपर जो आहे तो असा कव्हर करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा या पद्धतीने मी इथे टिप टाकून घेतलेली आहे. तुम्हीही सेम याच पद्धतीने टिप टाकून घ्यायची आहे. अतिशय सोपी पद्धत आहे ही, यापेक्षा कुठलीही पद्धत सोपी नसेल एवढी सुंदर ही पद्धत आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही गळा डिझाईन केले तर अजिबात चुकणार नाही आणि खूप छान डिझाईन होणार आहे. बघा हे सेंटर आहे, पाठीचं सेंटर तर आपण चॉकनी काढलेलं आहे, बरोबर सेंटरवरती सेंटर ठेवायचं आहे. बघा इथे एकदम व्यवस्थित सेंटर म्हणजे डिझाईन केल्यानंतर दोन्हीही भाग आपले सेम होतील, कुठे कमी म्हणजे पाठीच्या एका साईडला कमी एका साईडला जास्त असं होणार नाही. तर बघा इथे या पद्धतीने आपण टीप टाकून घेणार आहोत.
अशी इथे मी टीप टाकून घेत आहे. आता टीप टाकल्यानंतर दोरा कट करून घेतला आणि त्यानंतर इथे बघा कातरने एक नॉच दिलेला आहे छोटासा आणि इथे पाव इंच फॅब्रिक शिल्लक ठेवून पूर्ण भाग मी कटिंग करून घेणार आहे. या पद्धतीने हा जो भाग आहे तो कटिंग करून घेत आहे मी. त्यानंतर पाव पाव इंचाच्या आपल्याला खुणा करायच्या आहेत, सॉरी दोन दोन इंचाच्या अंतराने इथे आपल्याला नॉच मारून घ्यायचे आहेत बघा. आणि हा जो एक्स्ट्राचा बाहेरचा कपडा आहे तो आतल्या साईडला आपल्याला पूर्णपणे पलटी टाकून घ्यायचा आहे. बघा इथे मी पलटी टाकून घेत आहे. या पद्धतीने आपण इथे पलटी टाकून घेणार आहोत. पलटी टाकल्यानंतर एकदम साईडला आपल्याला इथे एक दाब टीप टाकून घ्यायची आहे. बघा एकदम कडेला इथे मी दाब टीप टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी इथे दाब टीप टाकून घेतलेली. दाब शेवटला इथे आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे. बघा लॉक म्हणजेच कपडा मागे पुढे करून पॅक पक्की टीप करून घ्यायची आहे. तर बघा हा गळ्याचा आकार झालेला आहे, किती सुंदर असा आकार झालेला आहे. आता इथे आपण टक्सच्या खुणा केलेल्या होत्या, तर इथे लगेचच टक्स टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला मी इथे टक्स टाकून घेणार आहे. या ट्रेंडमधले जी ब्लाऊज आहेत किंवा हे साडीवरचे ब्लाऊज आहेत ट्रेंडमध्ये सध्या खूप छान हे ट्रेंडिंग ब्लाऊज आहेत. तर या ब्लाऊजवर तुम्ही अशा पद्धतीची डिझाईन करा आणि याच डिझाईन जास्त चालत आहेत. स्लीव्ज डिझाईनही बघा कुठल्या चालत आहेत. तर इथे फ्रंट मी असा केलेला आहे, गोल नेक आहे आणि वन टक्स ब्लाऊज आहे हा. त्यानंतर स्लीव्ज डिझाईन तुम्ही पाहू शकता, सध्या ट्रेंडमध्ये आहे ही स्लीव्ह डिझाईन आणि ही डिझाईनच या ब्लाऊजवरती खूप सुंदर दिसत आहे. अतिशय छान अशी ही डिझाईन झालेली आहे. बघा खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.